गिऱ्हाईक खुश झालं तर आपण खुश.
हे आमचे मित्र दर सोमवारी न चुकता sabu wada खायसाठी खास येतात.
श्रीराम टी स्टॉल अँड नाश्ता सेंटर, मोबाईल नंबर 9975160600. माझा ॲड्रेस आहे दत्त चौकातनं सर मारुती मंदिर चौकात यायचं. मारुती मंदिर चौकाच्या शेजारी किलबिरकी स्क्वेअर आहे, त्याच्या आतल्या साईडला आपला श्रीराम टी स्टॉल नाश्ता सेंटर आहे. आधी दूध गरम करतो, दूध गरम करून ते व्यवस्थित उकळतो. उकळून मग चहा जसा गिरायकाची मागणी असेल तसा आबा स्पेशल बनवून देतो. नाहीतर रेग्युलर चहा माझा चहा चांगलाच आहे, 10 रुपयाला आहे आणि आबा स्पेशल 12 रुपयाला हाफ आहे. कराडमध्ये एक असा आहे की माझ्याकडेच तुपातलं उपीट मिळते, ते पण चांगल्या क्वालिटीचं, कारण माझ्या घरचंच तूप असल्यामुळे आहे ना मी ते तूप त्याच्यात घालतो, कारण का गिरायक प्रसन्न झालं पाहिजे, फक्त माणूस खुश झाला पाहिजे. नाश्ता केला की तो मन तृप्त झालं पाहिजे आणि परत ते सकाळी उठून इथे यायला पाहिजे, असा माझं फक्त एवढंच आहे.
इथं एक 5 ते 7 वर्ष झाले मी यायला लागलोय रामागड्यात. तर घरात जरी नाश्ता बनवला असला तरी रामाची इडली खाल्ल्याशिवाय बरं वाटत नाही, दिवस चालू झाल्यासारखं वाटत नाही. रामाचा स्पेशल चहा, त्यामुळं 5-7 वर्ष झाले मी इथे येते रामाकडे. त्याचं नाश्त्यातले सगळेच आयटम एक नंबर आहे. हायजीन पण आहे, हायजीन मेंटेन करतो. आणि बाकी चव म्हणाल तर नाश्त्याचे प्रत्येक आयटम चविष्ट आहे आणि रिपीट करण्यासारखं आहे.
हे दूध आहे ना, मी घरचंच दूध आहे आपलं. आणि ह्याचं बघा शाई कशी आहे, शाई बघा. आणि ह्याचंच मी शाई काढून ह्याचं तूप काढतो आणि दर आठवड्याला मला 1 ते 1.5 किलो तूप निघतं आणि ते तूप मी विकतो पण, आणि मला तुपाला पण इथं उपीटला वगैरे लागतं, उपीटला पण बनवतो. कुणाची बाहेरची ऑर्डर असेल बाहेरची ऑर्डर पण बनवतो. ज्याला आता परवा दिवशी मला इडलीची ऑर्डर आली होती, इडलीची ऑर्डर पण घेतो. परत पावभाजी पण होती, पावभाजीची पण ऑर्डर एक नंबर होती, ती पण दिली आपण. आपण ऑर्डर पण बाहेरची घेतो. आणि दूध असल्यामुळे काही विशेष नाही, तूप एक नंबर आहे, तुपातलं उपीटच चांगलं आहे आपलं.
एकदम मस्त क्वालिटी, एकदम क्वालिटी क्वालिटी.
बरोबर ऐकलं मित्रांनो तुम्ही, एकदम मस्त क्वालिटी, एकदम क्वालिटीज क्वालिटी. या ठिकाणी निवडक 4 ते 5 गोष्टी मिळतात, पण ते एकदम भारी असतात. आपण म्हणतो कमी असावं पण चांगला असावं, त्यातलाच हा एक प्रकार. बऱ्याच ठिकाणी आपल्याला कस्टमर बघायला मिळतात, पण या नाश्ता सेंटरचे कस्टमर नाही तर फॅन बेस आहे, कारण यांची नाश्त्याची क्वालिटी आणि टेस्ट सुद्धा तशीच आहे. या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे पौष्टिक सांबार आणि क्वचित मिळणारं तुपातलं उपीट. आता तुपातलं उपीट काय आहे ते तुम्हाला रामाभाऊ व्हिडिओमध्ये पुढे सांगतीलच, त्यांचे कस्टमर सुद्धा सांगतील. सोमवारी इथं स्पेशल sabu wada सुद्धा मिळतो आणि सगळ्यात भारी म्हणजे ह्यांचं आबा स्पेशल चहा आहे. आबा स्पेशल चहाबद्दल पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण कळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया रामाभाऊ आणि त्यांच्या कस्टमर्सपर्यंत पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीराम टी स्टॉल आणि नाश्ता सेंटर, रामभाऊ चायवाले आणि इडली फेमस. माझा इडली आणि पोहे उपीट हे रोजच्या रोज ताजी भाजी मंडई रोजच्या रोज केली जाते. हा सगळा श्रेय माझा, मी माझ्या एकट्याचा नाही किंवा काय नाही. माझ्या आईनं 60 वर्षापूर्वी चालू केला होता चहाचा धंदा. मग ते चहाच्या गाड्यावर आमच्या आईनं आम्हाला मोठं लहानाचं मोठं केलं. आता त्याच्यानंतर लग्न झाल्यावर बायकोनं मला सपोर्ट दिला. ह्या बायकोमुळं मी आज नाश्त्याचं बघतोय आणि आईनं चहाचं चालू केलं आणि बायकोनं नाश्त्याचं चालू केल्यामुळे मी ह्या आता 10 रुपयेपासून पोहे चालू केले होते. 10 रुपये पोहेपासून नंतर उपीट चालू केलं. उपीट नंतर मग इडली सांबार चालू केला. मग इडली सांबार एवढा चांगला व्हायला लागला की लोकांना सांबार एवढा आवडतोय की माणसं इडली खायला येत नाहीत तर सांबार प्यायला येतात, सांबार आणि चटणी प्यायला येतात. अप्रतिम. ह्या सगळ्या श्रेय माझ्या नाश्त्याचा बायको आणि माझ्या आईकडे जातो. आणि आई तू उपीट आणि पोहे बनवते आणि बायको इडली सांबार आणि इडल्या बनवते.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील शहा आहे. हा आमचा चहाचा एक ग्रुप आहे. साधारण आम्ही 2020-21 लॉकडाऊन पडल्यानंतर इथं रामाकडे चहा यायला सुरुवात केली आम्ही. कराडातील सर्वोत्कृष्ट चहापैकी एक चहा आमचा रामाचा आहे असं आम्ही सांगू. आम्ही अभिमानानं सांगतो की इथं चहा प्यायला नक्की या तुम्ही. तसंच तुम्हाला इथं रामाकडचं एक स्पेशालिटी वस्तू सांगतो की इथं स्पेशल तुपातलं उपीट रामा करतो आणि दर सोमवारी sabu wada, या दोन त्याच्या अतिशय खास स्पेशल वस्तू आहेत की तुम्ही कधी पण आलात तर इथं कराडात आला तर नक्की ह्या वस्तू सकाळी नाश्त्यासाठी खावा. आता आम्ही जवळजवळ सगळे 50च्या जवळपास आलेलो आहोत, पण कधीच आम्हाला असं तब्येतीला जाणवत नाही की बाबा रामाकडे खाल्ल्याने त्रास झालाय. अतिशय छान नाश्ता आणि अतिशय आपुलकीनं तो खायला घालतो. रामासारखा दिलदार माणूस कोणच नाही, हे आम्ही नेहमी अभिमानानं सांगतो. हे आमचे मित्र दर सोमवारी न चुकता sabu wada खायसाठी खास येतात. तसंच उपीट तर नक्की तुम्ही ट्राय करा. पोहे असतात, इडली चटणी रामाच्या स्पेशालिटी वस्तू आहेत आणि एकदम अतिशय आपुलकीनं रामा सगळ्यांना खायला घालतो. धन्यवाद.
सांबार आपला आयुर्वेदिक म्हटला तरी चालेल, कारण का त्यात पिवळा भोपळा, दुधी भोपळा, काकडी, शेवग्याची शेंग आणि डाळ हे चांगलं रोजच्या रोज ताजं आणतो आणि मग बनवतो. आणि कसं आहे माहिती का, ते खाल्ल्यामुळे पौष्टिक आहे. सांबार माझा हा पौष्टिक आहे, त्यामुळे माणसं माझा एक ना इडली खायला येत नाही, सांबार आणि चटणी प्यायला येते. माझी एवढी खासियत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपीट. उपीटमध्ये सांबार कोण देत नाही, पण मी उपीटमध्ये सांबार खायला लावतो, घ्या म्हणतो, खाऊन बघा, टेस्ट करा. मग ती माणसं उपीटमध्ये पण सांबार खात्यात आणि पोह्यामध्ये पण सांबार खात्यात. काय काय लोक तीन तीन आयटम खात्यात. हाफ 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 पण देतो आपण, जसं लोकांना पाहिजे तसं हाफ, जसं पोहे हाफ पाहिजे आहे, मिक्स पाहिजे आहे किंवा एक सिंगल इडली पाहिजे तसं पण आपण देतो.